आज आमच्याकडे आली राधा दिदी भाऊबीजसाठी.
कोण आलंय, कोण आलंय? काय झालंय तुला?
समर्थ सम्राट सोबत टायगर सुद्धा किती खुश झाला.
काय झालंय?
त्यानंतर दिदी इथं दोघाचा मेकअप केला आणि तिघाचे ड्रेस सेम सेम दिसत होते.
तिघांच्या शेरवाने सेम सेम दिसाल त्या. दीदीने मॅचिंग केली. लाडू, झोप आली तुला? दीदीच्या यायला उशीर केली आहे, काय करावं? लाडूलीला माझ्या झोप आली. दीदी आली नाही. 4 वाजल्यापासून इतकी वाट बघत होता, दीदी आली नाही, दीदी आली नाही. इकडं बघ, काय झालं ग? मुद्दाम बघते ना? अगं लय आगाव आहे. सेम तुझ्या आहे राधा, काय फरक नाही. समर्थ दीदी सारखं आहे आणि सम्राट तुझ्यासारखं.
आपण त्यांचं.
आगाव आहे नुसता. कुठं लपून ठेवलेत पैसे? ताटात ताटात ठेवायचं असते. मेहंदी कोण काढले ग? छान दिसाय हात भरून का तूच?
मीच खाली.
लाडून दिला का पैसे?
दिलं की.
जय करा दीदीला. जय. चांगला नवरा मिळू दे दीदीला, गाढवाला.
होय होय होय.
आमच्या लग्नात केवढी होती माहिती का तू? समर्थपेक्षा पण छोटी होती, लय बारीक होती तू. 8-9 वर्षात कशी झाली? भसा भसा मोठी.
होय होय. चला.
आत्ता भाऊबीज पूर्ण झाली आमची. समर्थ वाट बघत बसलेला दीदीची. दीदी आली.
झोपू दे ना.
ह्या वर्षीच दिवाळीला तू उशिरा आले माहिती आहे का? दीदी लगीन होऊन गेल्यामुळं तुला आता यायला भेटेना पहिल्यासारखं. आणि त्याच्यातून 10वी 11वी कॉलेज पहिल्यासारखं.
ह्याचे कपडे बदलू हा. चल.
पहिलं बुडवली तरी शाळा चालायचं. प्रत्येक शनिवार रविवारी माझ्याकडे असायचं. काय चाललंय
चल.
लाडूला? इकडं बघ, पलपाकड कुठं बघते की. दीदी ठेवते, दिवे लावते सगळीकडं. माळाला एक काय झाले की माळच बंद पडली इकडली.
ए, तू येत नाही.
नाही आली.
नाही, माझी बारी बदलून देऊ शकते मी.
त्याला
नको, काडीपिटी आणतो, धाम.
पेटू तर दे की.
काडीपिटी आणतो म्हणलं.
पटकन फेकायचं. हा, तसं. हा, फेक तसे पटापटा सगळे.
उडवलंय बाबा.
ती उडव, गोल गोल उडव.
पटकन पेटून फेकायचं दादा. आता जर रनिंग करतच पळालं, मला वाटलं आता काय खरं नाही, ब्लोर खाली गेलं.
भाई भाई, मैं नहीं आलो, मैं तो मेरा मेरा फेंक दो.
आई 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 आई, आलं आलं आलं.
माझ्याकडे आलं तर बघ मग. हॅलो, आडवाच आहे. टाक टाक टाक. आज गेलो. मांबडे. दुसरं पेटलं
सगळी उडली.
नाही, एकच उडवलं.
का? जरा ही बाजू. चल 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 चल. दुसरं नाही पेटलं.
आलं बघ. झालं ना? काही एक आहे, काही एक आहे अजून. एक असेल ग.
काच होते काच.
नाही झालं ते.
झाले. हा.
काय
हा,
यो बाई.
फुटले का सगळे?
अरे गाठ फुटते, बाम फुटते.
दूर निघला लगे.
आई बघ.
अयो, खरंच की. आणि बारीक दिसते की ग लय. टाक पटापटा, नाही तर ते डबाच पेटव पूर्ण.
ए मम्मी, गप.
दादा म्हणलं काडी पेटी सारखं वडायचं असतं.
हाय की काडीपेटीची माची,
पोळल बरं का राधा.
काडीपेटीची माचीस आहे.
नाही वाटतं पेटलं. डबाच पेटव पूर्ण.
नाही पिऊ, हिथं पिवडं, हिथं पेटवा चालू फुट फुट.
नाही गेलं फेल.
नाही.
पाऊस चालू आहे हे बघा, आणि आम्ही फटाके वाजवतोय. क्लीन the lens म्हणते वर पावसामुळे सारखं. पोळला नाही ग. अगं त्याला समर्थ सम्राट काढून खेळले ती गळलंय का काय काय माहिती मग.
पिवळं कळलंय, पिवळं फुटतं.
मम्मी
इकडे इकडे इकडे.
ट्रॅक्टरकडे जाईल.
हे फुटते बघ.
दूर निघते ती फुटते ना. आई शपथ. सकाळी काय केलं स्वयंपाक?
मटकीची भाजी, उपमा, चपाती.
बसा. ही दीदीची दिवाळी काढली मी, आपली भरली ह्याच्यात दीदीला.
जरा पिशवी दे.
वाचायचंय रे कडे येते तुला भाजी.
यांना नको दुसरा.
ए तुला भात बास का देऊ अजून? बस झालं.
बस. ओके.
झालं.
पीठ देऊ का?
बस बस तेवढंच.
धर.
नवन्य बलून दे.
नवन्न सांगे लय नाव आहे.
मी निशा.
मम्मी सांगू दे.
दुसरी नाही सांगणार, दुसरं सांगणार.
बरं सांग.
नाही ना.
नऊ नाही. थ थ थ.
होय का? हो तसं नऊ वाजतंय.
बलून दे.
आज झालं बघ.
सावकाश जावा.